नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे आज सत्य घटनेवरती व्हिडिओ बनवते मी, की माझ्याबद्दलच, की माझं तुम्ही सगळे बोलताना की तुमच्या लाईफमध्ये काय चाललं आहे, तुमचं गाव कोणचं, तुमचं माहेर कोणचं, ह्याच्याबद्दल तुम्ही खूप वेळा मला कमेंट केली आणि मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही. पण मी आज इथनं पुढं मी रोज एक व्हिडिओ बनवणार आणि माझ्या जे लहानपणापासून माझं कसं लहानपण व किती लहान होते, कोणी सांभाळलं, कशी लहानाची मोठी झाले, आई वडील होते की नव्हते, त्यांच्या लाईफमध्ये काय झालं, हे सगळं डिटेलमध्ये आणि खरी घटना आहे, सगळं सांगणार मी तुम्हाला. तर मित्रांनो, पहिल्यापासून सांगते. आजी आजोबा होते आमचे. आजी माझी आजी होती, आईची आई. तर पहिल्यापासून ती आईची आई होती ना, तीच माझी आई असं वाटायचं मला. पण तीच आई होती. झोपेतून उठलं की तीच दिसायची, दिवसभर तीच दिसायची, आई कधी दिसतच नव्हती. मग तिलाच मी आई मानायची की ही माझी आईच आहे. मग असं करता करता म्हणजे लहानच होते, तर त्यांनी मला दहा वर्षाचे असन, दहा या बारा वर्ष, चौथीला होते बघा, मला आठवतंय चौथी पाचवीला होते मी, तेव्हा आजीची तब्येत बिघडली, तब्येत ठीक नव्हती ती. मग तेवढी तब्येत ठीक नव्हती तर त्या दुखण्यामधून ती बाहेर पडलीच नाही, बाहेर पडलीच नाही दुखण्यामधून, ती ऑफ झाली. ऑफ झाल्याच्या नंतर एक भाऊ होता, सॉरी विसरले सांगायचे, भाऊ होता एक, तो पण माझ्यापेक्षा दीड वर्षाने मोठा होता, दीड वर्षाने मोठा होता तो. तर ते आजी ऑफ झाल्याच्या नंतर त्या भावाचं काय झालं, कोणी गेला तो एक एक बागायतदाराच्या तिथं गेला, तिथंच तो शेण काढायचा, गुरं सांभाळायचा, गाया धुवायचा, असं करून त्यांनी त्याला घेतलं तिथं सांभाळायला, म्हणजे ठेवलं. पण मला कसे ठेवणार हां, तर मला सांभाळायला कोणच तयार नाही. मग मी माझ्या शेजारीच तिथं माझ्यासारख्या लहान लहान मुली असायच्या, त्यांच्यातच बसायचं, त्यांच्यातच राहायचं. पण ती आई होती ना, आजी म्हणजे आईच होती ती, ती आम्हाला कुठंच दिसत नव्हती. आणि पहिल्यापासून तीच ती होती ना, तेच सगळं होतं, म्हणजे आई पण आणि बाप पण आणि सगळं नातेवाईक तीच होती. तिने कधी आम्हाला असं कोणाच्या घरी नेलं नव्हतं की हे नातेवाईक आहेत, की हे तुझे मामा आहेत, काका आहेत, की ही आई आहे. आईची सुद्धा ओळख करून दिली नव्हती तिने मला. हवा सुटली.
आईची सुद्धा ओळख करून दिली नव्हती. पहिल्यापासून आईपाशी कधी राहिले नाही, आई वडिलांपाशी कधीच राहिले नाही. आईचं प्रेम असं आठवलंच नाही कधी, की आजीचंच प्रेम. आईबद्दल कधी विचारच केला नाही. सांगन आईबद्दलचं पण सांगन की तिच्या लाईफमध्ये काय झालं, तिने का नाही सांभाळलं, ती का आम्हाला सोडून गेली, ह्याबद्दल सुद्धा तुम्हाला मी सगळी डिटेल देणार. तर भाऊ भावाला नेला, मग मी तिथंच रानात राहायचे, रानात राहायची. माझी आजी रानात राहती होती, शेती होती तिला, तर तिथंच रानात राहायचं, रानातच करून खायचं. पण ती आजी ऑफ झाल्याच्या नंतर जे घर होतं ना, ज्या घरामध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो, त्या घरामध्ये सांभाळायचे ते आम्हाला, ते घर आहे ना, ते कुणी घेतलं की कुणी तोडलं की कुणी मोडलं हे सुद्धा कळलं नाही, की वय लहान होतं. ते घरामध्ये ना एक सहारा पण नाही भेटला मला, मला पण आणि माझ्या भावाला पण. मग तिथनं पुढं असे दिवस येत राहिले की पोटाला अन्न नसायचं, खायला नसायचं, अंगाला कपडा नसायचा. पावसाळा आला ना तर डोक्यावर छत नसायचं, ऊन असेल तर पायात चप्पल नसायची, थंडी असेल तर अंगा ओढायला पांघरून नसायचं. असं कंडिशनमध्ये मी दिवस काढले लहानपणी आजी ऑफ झाल्याच्या नंतर. हं, त्या टायमाला आई कुठं गेली होती, वडील कुठं गेले, ह्याचा विचार नाही केला मी कधी, कारण की ते आठवत नव्हती, त्यांची ओळख करून दिली नव्हती आईने, आजीने. पण त्यांनाही कधी समजलं नाही की आपली आई, आ- आईला पण कधी समजलं नाही की माझी I of झाल्याच्या नंतर माझे दोन मुलं तिच्यापाशी आहेत, मग त्या मुलांचं काय होईल, हा विचार तिने सुद्धा कधी केला नाही. आणि आमच्या सुद्धा कधी मनामध्ये आला नाही की आमची आई कुठं आहे, काय करते, कुठं गेली, हा विचार आमच्या पण मनामध्ये कधी आला नाही. म्हणजे तिचा कधी विचारच केला नाही आम्ही. असं करता करता एक सहा महिनं म्हणजे असे दिवस काढीत गेले. त्याच्यानंतर थोडंसं कळायला लागलं की अरे आपल्याला कोणच नाही, आता आपल्याला कुठं काम करून खाल्ल्याशिवाय काही पर्याय नाही आहे. आणि वय लहान होतं, त्याच्यासाठी कामाला कोण ठेवणार, कोण कामाला ठेवणार. तरी पण मी जायचोच आम्ही दोघं पण, कोणाचे गुरं सांभाळायला जायचं, शेण काढायला जायचं, हा म्हणजे त्यांच्या पुढं पुढं करायचं. आणि ते कशासाठी, पैशासाठी नाही हा, याच्यासाठी असे व्हिडिओ बनवत नाही आहे मी. मी पहिल्यापासून माझ्या लाईफमध्ये, माझ्या जीवनात काय झालं ह्याच्याबद्दल कधी व्हिडिओ बनवलेच नाही. असे सहज व्हिडिओ बसले की बनवायचे, असेच व्हिडिओ बनवले मी पहिल्यापासून. मग <clears throat> लहानपण आजीने एक गोष्ट सांगितलेली होती, कधी मी नसल्याच्या नंतर टाइम आला ना, कोणाला पण गोड बोलून राहायचं.
सांगन ते काम करायचं. आजीने एवढं सांगून गेले होते आम्हाला. मग तिथं बाजूला शेजारी माझ्यासारख्या मुली होत्या, त्यांची तर मोठे बागायतदार होते, त्यांची तर खूप शेती बिती होती. मग तिथंच त्यांचे गुरं सांभाळायचे, शेण काढायचं, भांडे घासायचे, जे असेल ते काम करायचं. नाही आजीने सांगितलं होतं ना, ते आजीने सांगितलं होतं. मग आजीने सांगितलं होतं तर आई होती ना ती, मग आजीने सांगितलेलं खोटं कसं असणार, खरंच सांगणार ना आई. मग त्या त्या शब्दावरती आम्ही दोघं जण राहायचो. त्याला मी सांगायचे, अरे आपल्या आजीने काय सांगितलं होतं आपल्याला सगळ्यांना गोड बोलून राहायचं म्हणून. हं? मग कामाला जायला लागले. काम करायचं म्हणजे कशासाठी काम करायचं, असं हजेरीबारी तर कोण ठेवत नव्हतं कामाला. मग काम कशासाठी करायचं, फक्त दोन टाईम जेवण भेटावा ह्याच्यामुळं काम करायचं, की आपल्याला दोन टाईम जेवण भेटेल ह्याच्यासाठी काम करायचं. पैशाची अपेक्षा नव्हती, पैशामुळं कधी काम करत नव्हते मी, की मला पैसे भेटते मग मी काम केलं तर मला पैसे येते. वय लहान होतं, बारा तेरा वर्ष. हां, काम भरपूर करायचे पण कोण पैसे देणार. दोन टाईम खायला भेटले ना बस, कोणाकोण मागून कपडे आणायचे तेच घालायचे. अशी परिस्थिती काढली आम्ही. असं लहानपण होतं. कधी कधी असं व्हायचं, पाऊस आला ना तर कठीण दिवस जायचे, उन्हाळा आला तरी कठीण दिवस जायचं, थंडीचे खूप हाल व्हायचे. दोन दोन दिवस कधी कधी पोटाला अन्न भेटत नसायचं. पण कोणाला नाही सांगायचं, सांगायला कोण होतं, कोणी नव्हतं सांगायला. एक रक्ताचं नातंही कुठंच दिसत नव्हतं की मी कोणाला सांगन, कोणाला बोलन, की त्यांना मी की माझ्या मनातलं सुख दुःख, मग सुख दुःख काय असतं हे पण समजत नव्हतं. ते मनातलं सुख काय आणि दुःख काय हे पण समजत नव्हतं. विचार एकच करायचा फक्त, आज इथं जेवण भेटले उद्या कुठं भेटणार, ह्याच गोष्टीचा विचार करायचा. आणि असंच म्हणजे रोजची रोज देवाला हीच विनंती करायची, देवा कुठंतरी आज जेवायला भेटू दे. पहिली परिस्थिती हाच विचार करीत राहायचे मी. पण आता नक्की मी आता वेळ नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन तुम्हाला. अजून अजून खूप काही सारं आहे सांगण्यासाठी. सांगितलं नाही इतके दिवस सोशल मीडियावर आहे मी, पण कधी हा विषय मांडला नाही तुमच्यापाशी, पण नक्की सांगणार आता.